मंढरदेवीचे दर्शन घेऊन घरी परतताना पती पत्नी अपघातात जागीच ठार. वाई सातारा रस्त्यावर पाचवड गावाजवळ उभा असलेल्या एका माल ट्रकला पाठीमागून दुचाकीने जोरदार धडक दिल्याने दुचाकी चालक व त्याच्या पाठीमागे बसलेली त्याची पत्नी या दोघांचाही अपघातामध्ये जागीच मृत्यू झाला आहे. याबाबत घटनास्थळावरून आणि भुईज पोलिसांनी दिलेल्या माहितीवरून गुरुवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारामध्ये मंढरदेवीचे दर्शन घेऊन आपल्या उंब्रज गावाकडे दुचाकीवरून निघालेले दाम्पत्याची स्प्लेंडर दुचाकी नंबर एम एच पाच शून्य सहा तीन दोन चार ही पाचवड गावामध्ये रस्त्याच्या कडेला उभे असलेल्या माल ट्रकला एम एच दहा सी क्यू एकसष्ट एकोणतीस याला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने दुचाकीवर असलेले पती पत्नी अपघातात मृत्यू झाले. मृत्यू सोमनाथ नानासो चव्हाण वय वर्षे सेहेचाळीस, त्यांची पत्नी रेखा सोमनाथ चव्हाण वय वर्षे चाळीस, राहणार लक्ष्मीनगर उंब्रज येथील असून त्यांच्या नातेवाईकांनी भुईज प्राथमिक आरोग्य केंद्र मृतदेह ओळखल्यानंतर रात्री उशिरापर्यंत शवविच्छेदनासाठी कार्यवाही सुरू होती. दरम्यान वाई पाचवड रस्त्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने वारंवार दुरुस्ती व अतिक्रमणे काढून रुंदवलेला हा रस्ता या अपघातानंतर पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. हे या प्रकरणी या अपघाताची सखोल चौकशी भुईज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रमेश गर्जे करीत आहेत. तर या अपघाताचा तपास पी एस I Vishal Bhandari, हवालदार आप्पासाहेब कोलवडकर करीत आहेत. Sangli Digitalसाठी शहाजी लोखंडे, सातारा, म्हसवड.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.